हीच अमुची.
हॅलो बॉस, एक बकरा तो फंस गया. डबल धमाका कंपनीतून आले.
कोणती कंपनी?
डबल धमाका. अमेरिकेची कंपनी, अमेरिकेची कंपनी.
कोणती कंपनी तुमची? अमेरिकेची कंपनी. बोला काय?
आमच्या बँकेमध्ये इन्व्हेस्ट करायचं,
कोणती बँक आहे तुमची?
म्हणजे कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायचं डबल धमाका. तर त्यात 2 लाख केल्यानंतर त्याचे 4 लाख भेटतात. त्यासाठी 2 लाख तुम्हाला आधी भरायचे.
2 लाख पहिल्यांदाच भरावं लागतं, नंतर मग
नाही, आधी भरावं लागतं, नंतर त्याचे 4 लाख भेटतात.
4 लाख.
डॉक्युमेंट तुम्हाला सगळे क्लिअर करून भेटतील ना. त्यासाठी पैसे आता
माझा एक मित्र आहे, त्यांना पण मी जॉईन करू शकतो का याच्यामध्ये? मी त्याला एकदा कॉलवरती विचारतो बरं का, 2 मिनिटं. हॅलो. हॅलो विशाल.
हा, बोल बोल ना, बोल ना.
हे विशाल, एक मॅडम आलेले आहे इथं, तर ते म्हणताय नाही का डबल धमाका ऑफर आहे त्यांची.
हा, म्हणजे पैसे डबल होतात का?
हो, पैसे डबल होत याच्यामध्ये.
एक काम कर, तू कर, तुझं करत असेल मी पण करेल.
मी करू का?
नाही, कर ना, चांगलं असेल तर कर, मी पण टाक, तुझं टाकेल मी पण टाकेल पैसे.
बर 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 बर. ठीक आहे, मी नाही का पैसे आता टाकून देतो.
चालेल. बरं, मला माझ्याकडे पाठवून दे नंतर मग.
तुला मी व्हॉट्सअप करतो पैसे ते त्यामध्ये.
हो, चालेल चालेल, ओके.
बोला मॅडम. मॅडम, इथं पेमेंट आज थोडी दिली आणि उद्या थोडं.
लगेच नाही, लगेच करा सर्व.
आज लगेच द्यायला लागतं, पूर्ण अमाऊंट द्यायला लागेल का?
हो, तुम्हाला 4 लगेच भेटतील उद्या.
बरं. ठीक आहे, चालेल. मी फोन पे वगैरे करू का तुम्हाला?
हो.
स्कॅनर वगैरे देता का?
हो.
ठीक आहे मॅडम, झालं का?
येऊ
ओके.
पाटील,
हो, तुम्हाला कसं मग?
ते तुमच्या फ्रेंड आता इन्व्हेस्ट केलेलं
हो, पैसे टाक.
डबल धमाका कंपनीकडनं आलेलो, त्यांनी इन्व्हेस्ट केलेलं आमच्या कंपनीसाठी.
किती टाकले त्यांनी?
त्यांनी 2 लाख टाकले. 2 ते 4 होतील. डॉक्युमेंट तुम्हाला संध्याकाळी आणून देते, त्यांनी सांगितलं असणार.
नाही पण कुठली कंपनी आहे आपली?
डबल धमाका.
अमेरिकेतली. एक हा, हे कोण आहे?
ते छोटा भाऊ आहे माझा, सोबतच असतो.
बरोबर आहे. हा, म्हणजे ते पावते आहे, म्हणजे हा खरं आहे बरं का. म्हणजे सगळं कंपनी चांगली खरी आहे ना?
हो हो.
आणि किती दिवसात पैसे होणार डबल?
उद्या लगेच संध्याकाळी डॉक्युमेंट देते आणि उद्या तुम्हाला 4 लाख अकाउंटला पडून जाईल.
म्हणजे तू अशी कोणती कंपनी एका दिवसात पैसे डबल होणार?
पैशाशी मतलब ठेवा की सर तुम्ही.
असं पण आहे का जगात? मला माहित नव्हतं हो.
लय चौकशा करता राव सर.
नाही नाही, ऐका ऐका ना, अहो मला पण डबल करायचे. म्हणजे गावात कोणी केलंय का? म्हणजे मी
तुमच्या मित्रांनी केलेलं, दोन जणांनी बस स्टॉपला केलेलं.
हो का? नाही नाही, कसं झालं माहिती का, 3 वेळेस मी फसलो, म्हणून आता मी चौकशी केल्याशिवाय काही करत नाही. तो त्यांनी दिले ना पैसे.
माझ्याकडे बघून वाटतं का मी फसवल?
नाही हो, तुमच्याकडे बघून तर कोणी पण पकडून जाईल, पैसे द्यायला पैसे द्यायला असं म्हणतो. ते मी आपण फसवणार नाही ना मला? तुम्ही वाटतंय चांगले. हा.
नाही.
म्हणजे हे काय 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 झालं?
नाही नाही काही नाही.
नाही नाही, तुमच्याकडे बघून वाटत नाही तुम्ही फसवणार.
टाका ना.
हा, तर हा.
अहो, स्कॅनरवर टाका.
असं का? तर मग आता माझ्याकडे आता 2.5 लाख रुपये.
मग अडीच टाका. मग तुम्हाला त्याचे पाच भेटून जातील.
उद्या संध्याकाळपर्यंत मग चालेल. तुमचा नंबर द्या आता, कारण माझा मोबाईल आहे ना, मी दुकानात ठेवलेलं आहे.
लगेच पैसे टाकावे.
बरं थांबा, मी घेऊन येतो, थांबा.
लई बोर करतो भाई. एक बकरा तर भेटला.
हे पहा, आणलं फोन. हे पहा, आता गल्लीत कोणाला सांगू नका बरं का पैसे टाकले म्हणून. चळणारे खूप आहे माझ्यावर, त्यामुळे म्हणतो कोणाला सांगायचं नाही. उद्या आणि तुम्ही घरी येणार ना संध्याकाळी पैसे घेऊन? तुमचं स्कॅनर द्या ना. तुम्हाला चौकशी केलेली आवडत नाही ना जास्त, म्हणून नाही बोलत बरं. कोणाचं फोन आला?
हो, घर का कॉल है मेरा.
तुम्ही हिंदी पण बोलता का?
हाँ.
अमेरिकेत वगैरे जात असाल ना? आपण इथं? 2.5 लाख झाले.
बकरा फसला भाई.
हा.
नहीं, मतलब हो गया काम आपका, कल हो जाएगा.
काय म्हणतात, मला ऐकू नाही आलं.
अहो, म्हणजे काम झालं आज तुमचं, उद्या होऊन जाईल असं.
मग उद्या येणार ना तुम्ही? चला घरी चहा पाणी केला असं.
नाही नाही, thanks.
तुम्ही नाश्ता वगैरे थकल्या तुम्ही.
नाही, त्याची काही गरज नाही.
उद्या या पण हा? या या. तुमचं काय, तुझं काय नाव?
नाही, त्यात काय.
हा, या बरं. तुमचं नाव नाही सांगितलं हो तुम्ही.
हो ना.
सोना, सोन्यासारखे आहे बरं का तुम्ही. हा. जाऊ दे आता, डबल पैसे होतात ना. अरे त्या पोरीचा फोन लागत नाही, दे पैसे माझे. त्याच्यामुळं बंद आहे फोन.
मी कालच तर बोललो तिच्याशी, सोनाशी.
अरे फोन नाही लागत नाहीये.
हा, मी एकदा ट्राय करतो.
पैसे मला दे, तुझ्या भरोश्यावर दे पैसे.
2 मिनिटं मला बोलून घेऊ तिच्याशी.
नंबर तर not reachable.
अरे not reachable लागतो, तुझ्या ओळखीची होती ना ती, मला काय सांगते not reachable लागतो. मी 25 फोन केले रात्रीपासून, माहिती आहे?
मी तर आता केला तर ती उचलत पण नाही. काल केला तर उचलला नाही, आज तर
हे बघ, 2.5 लाख रुपये टाकले. तू मित्र आहे माझा, मला माहित नाही पैसे
अरे तुझे तरी अडीच गेले, माझे तर 4 लाख रुपये गेलेले आहे तिच्याकडे.
अरे पण कोणी टाकले? तूच टाकले पहिले, तुझ्यामुळे मी टाकले.
तू पहिल्यांदा चौकशी करायची ना. मी तुला फोन लावला होता तेव्हा, लावला होता की नाही? बरं व्हॉट्सअपला मेसेज तर टाकू.
अरे चौकशी बघ, तू बोलल्यामुळे दिले ना मी. अरे व्हॉट्सअपला सगळं ब्लॉक बंद आहे, काहीच नाही. डायरेक्ट मग आता काय करायचं?
व्हॉट्सअपला पण नाही सगळं.
आता मला तरी वाटले, मी आधी 4 वेळेस फसलोय, आता ही पाचवी वेळ आहे माहिती का? अरे 2.5 लाख रुपये नव्हते माझ्याकडे, ते शेतीचे पैसे आले, ते टाकले होते मी. आता काय करू?
बरं
देतो
कॅमेरा हलवा.
आपण पोलीस कंप्लेंट करायची का?
पोलिसाकडे जाऊया आपण, चल.
पोलिसांकडे जाऊ आपण.
तिचं नाव आणि एक तिच्यासोबत मुलगा पण आहे, तो काय नाव बी सांग. ती मी नाव विचारत होती, सांगत नव्हती माहिती का?
नाही ते मॅडमनी मला नाही का सोना म्हणून नाव सांगितलं होतं.
काय आता काय सोनं, अरे सोनं नाव नसेल तिचं, काहीतरी वेगळंच नाव असेल, तिने फक्त फ्रॉड केलं.
हा तिचं पूर्ण नाव म्हणजे.
चल पोलीस स्टेशनला चल, आणि आज लेखी देऊन टाक, जे होईल ते होईल, काय होईल ते होईल. चल आता, चल चल ना, आता काय बसला, नाही तर तुझ्याकडे पैसे गेले चल.
चालतंय.